भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून मतदार जनजागृतीसाठी विविध उपक्रम आपण राबवले जात आहेत. यामध्ये अहमदनगर महानगरपालिकेच्या ज्या घंटागाड्या आहेत त्या माध्यमातून पोस्टर्स, जिंगल्स याची देखील आपण अंमलबजावणी करत आहोत. महानगरपालिकेच्या जी शहर बस सेवा आहे त्याच्या माध्यमातून देखील आपण प्रचार व प्रसिद्धीचं कार्यवाही हाती घेतलेली आहे. तसेच अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी देखील आपण जनजागृतीची मोहीम आयोजित केली आहे. रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा याचे देखील आपण आयोजन केले आहे. तसेच अहमदनगर महानगरपालिकेच्या विविध उद्यान आहेत त्या ठिकाणी देखील आपण लोकजागृतीचे फलक त्या ठिकाणी लावले आहेत. तसेच जे मॉर्निंग ग्रुप्स आहेत त्यांच्या माध्यमातून आपण दररोज त्यांना प्रबोधनाचं व या लोकशाहीच्या पर्वामध्ये सामील होण्यासाठी आपण त्यांना आवाहन करत आहोत. तसेच शहरातील सकृतदर्शी असणारे जे मोठमोठे होर्डिंग्ज आहेत त्या माध्यमातून देखील आपण शहरातील विविध नागरिकांना, विविध संस्थांना देखील समावेश करून आपण त्याचं देखील प्रबोधन करत आहोत. कारण मतदान हे राष्ट्रीय कर्तव्य असून ते पार पाडणं ही सर्वांची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात आहेत. तसेच सेल्फी पॉईंटच्या माध्यमातून विविध प्रभाग कार्यालय या ठिकाणी देखील आपण कार्यक्रम राबवत आहोत. जसेच विविध उत्सव आहेत त्या उत्सवामध्ये देखील आपण प्रबोधनपर फलक व सेल्फी पॉईंट्स याच्या माध्यमातून आपण जागृती करत आहोत. तर माझी सर्व अहमदनगरवासियांना नम्र आवाहन आहे की या लोकशाहीच्या पर्वामध्ये आपण उत्साहाने सामील व्हावं. ज्या पद्धतीने आपण घरोघरी प्रत्येक सण उत्सव साजरा करतो तोच त्याचप्रमाणे हा लोकशाहीचा उत्सव देखील आपण सर्वांनी सामील करावा. अहमदनगर पालिकेच्या माध्यमातून आपला ज्या ज्या वेळेस जी जी गरज लागेल प्रबोधनाच्या बाबतीत, मतदार शोधण्याच्या बाबतीत, बूथ शोधण्याच्या बाबतीत ही सर्व आपण उपलब्ध करून देतो. जिल्हा प्रशासन देखील आपल्या यासाठी मदत करण्यासाठी उत्सुक आहे. आपण सर्वांनी सहभाग नोंदवावा, हा उत्सव 100% यशस्वी करावा अशा आपणा सर्वांना नम्र आवाहन. ओके. मतदानाच्या विषयी प्रचार व प्रसिद्धी या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या अनुषंगाने संकल्प कलश ही मोहीम राबवली जात आहे. या माध्यमातून शहरातील विविध भागामध्ये हा कलश जाऊन यामध्ये मतदान करण्याविषयीचा जो संकल्प आहे तो संकल्पाचं पत्र यामध्ये टाकलं जाणार आहे व त्या माध्यमातून व्यापक स्वरूपात या अहमदनगर महानगरपालिका हद्दीमध्ये 100% मतदान कसं केलं जाईल या अनुषंगाने अहमदनगर महानगरपालिकेच्या माध्यमातून प्रयत्न केले जात आहे. त्यामध्ये आज दिव्यांग बांधवांच्या माध्यमातून विविध संघटना देखील या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत, त्यांचे प्रतिनिधी उपस्थित राहिले आहेत. अहमदनगर महानगरपालिकेचे विविध अधिकारी, पदाधिकारी, विविध सुजाण नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. तरी मी सर्व अहमदनगर शहरवासियांना पुनश्च जाहीर आवाहन करतो की येत्या 13 मेला आपण सर्वांनी 100% मतदान करावं व हा लोकशाहीचा पर्व गर्वाने साजरा करावा. जय हिंद, जय maharashtra.